पण कुठलाही बिझनेस उभं करताना आता आपण बघतो की स्टार्टअपची तशी खूप चलती आहे, पण अनेकदा हे स्टार्टअप्स उभे राहतात, जोरात उभे राहतात, कॅपिटलही खूप त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटही त्याच्यामध्ये खूप मोठी येते, पण ते रेग्युलर बेसवर चालत नाही किंवा ते सस्टेन होत नाही बेसिकली. तर अशा सगळ्या स्टार्टअप सुरू करताना आता बरेचशी मुलं घाबरतानाही दिसतात, अशा मुलांना तुम्ही काय सांगाल?
ते कॅश फ्लो नीट मॅनेज करत नाही ना. प्रॉब्लेम काय असतो, स्टार्टअपचं कसं कल्चर झालेलं आहे की अवेअरनेस वाढला असं पकडू आपण, इन्व्हेस्टरचा इनफ्लो खूप आलेला आहे. आता एक फायनान्सबद्दल सांगतो, माझा एक ब्रीफ देतो. मी लंडनवरनं शिकून आलेलो आहे. I have done masters in international business, majored in finance, म्हणजे private equity, venture capital, financial strategy and investment. मी लंडनचा masters, me finance topper आहे ॲक्च्युअलमध्ये, 100% माहिती, कॉन्फिडेंटली सांगू शकतो.
So you know how to manage the money basically.
आणि मला इंटरेस्ट असतो खूप की आपल्या समाजात काय चाललंय, इकॉनॉमीमध्ये काय चाललंय, आपल्या नवीन बूम काय होतंय किंवा फॉल काय होतंय, कशामुळे होतंय. मी केस स्टडीज केल्यात टॉप MNCs वर लंडनमध्ये सबमिट करून. तर मी काय ऑब्झर्व करतो की ही जी यंग जनरेशन आहे, आमची जनरेशन, त्याचा मुळात प्रॉब्लेम काय माहिती का? We are not used to handling money. आपण सहज नाही मॅडम.
सहज मिळालेलं आहे हातात.
आता समजा तुम्हाला लाख रुपये इन्कम आहे महिन्याला, तुम्ही एक चांगले फायनान्शियल प्लॅनर आहेत असं पकडू, तुम्ही चांगली प्लॅनिंग करता, फॉर्म्युलाज लावता, बाबा 20% सेव्हिंग्स पाहिजे, चला 20,000 बाजूला, 45% is my living expenses where your food, जे काय असेल, फूड बीट जे खर्च घरातलं बिरातलं असेल तो 40-50% धरा, उरलेले 30% is your pleasure money. Pleasure money म्हणजे काय, बाहेर खाणं फिरणं बिरणं ते. तुम्ही लाख रुपये एकदम चांगले मॅनेज करता, your good financial planner असं पकडू. आता जो व्यक्ती ज्याला लाख रुपयाची सवय आहे त्याला तुम्ही डायरेक्ट 50 crores, 100 crores किंवा चला 10 कोटी जरी, आता जे चांगले स्टार्टअप्स म्हणतोय मी, सगळे स्टार्टअप सक्सेसफुल होतात असं काही नाही, ओनली 1% to 2%, फार तर फार 4-5% सक्सेस होतात.
बरोबर, अगदी.
बाकीचे स्टार्टअप येतात, नेम करतात, एक काहीतरी थोडा एक ब्लिप होतो आणि तो गायब होतो. त्याचा प्रॉब्लेम काय आहे, कॅश फ्लो मॅनेज करता येत नाही, इन्कम एक्सपेन्सेस साईडचं प्लॅनिंगच नसती. माणूस जो स्टार्टअपवाला असतो ना, त्या डोक्यात काय असतं, नुसतं ग्रो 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 करायचं, आपलं नाव होईल, मग नाव होईल, मग इन्व्हेस्टर्सला कळेल, इन्व्हेस्टर कळेल, मग series A funding, B funding, हे करायचं ते करायचं. प्रॉब्लेम आत्ताच्या जनरेशनचा काय आहे की how much money we can raise एवढ्यावर चाललंय. आणि ही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही तुमची कंपनी डे वन पासून सस्टेनेबल आहे का हे पहिलं शोधा ना. डे वन प्रॉफिट कमवतोय तर तू किती पण मोठा होतो, सस्टेनेबल होशील. तुम्ही प्रॉफिटच मुळात कमवत नाही, त्याच्यात तुम्ही काय सांगता वर हे करून की नाही आत्ताचं मार्केट तसंच आहे. हे टॉप लाईन वाला गेम आहे, म्हणजे काय रेव्हेन्यू जास्त दिसला पाहिजे, भले बॉटम लाईन तुमची सगळी लॉसमध्ये असो. हे चुकीच्या गोष्टी कुठनं आलेल्या आहेत? वेस्टवरनं आलेल्या आहेत. आपण.